जुन्या आठवणींना उजाळा, सत्य क था, भाग दोनशे सात. लेखक राजेंद्र ला हाणू जाधव, अभिवाचन राजेंद्र ला हाणू जाधव. माझा मुलगा संकेत कॉलेजला जात होता. बाबुळगावला फायर सिस्टीमचा कोर्स करत होता, काम करत होता. लॉन्ड्रीचं काम करून तो कॉलेज करत होता. कॉलेजचं वर्ष संपत आलं होतं, परीक्षा जवळ आली होती. फायर सिस्टीम हे त्यांनी जॉब घेतला होता. कोर्स करण्यासाठी तो कॉलेजला जात होता. त्या अगोदर मन करने का आश्रम निघोजमध्ये आमच्या घरच्या समोरच कॉलेज असलेलं, त्या ठिकाणी त्यांनी बारावीपर्यंत सायन्स केलं होतं. सायन्स त्यांनी ती बारावी पास झाला होता, सायन्सला होता, चांगल्या मार्काने पास झाला. परंतु तो पुढे दुसरं शिक्षण घेण्यास मना करत होता आणि मग त्यांनी फायर सिस्टीमचा कोर्स करून ऑफिसर व्हावं अशी त्याची इच्छा होती आणि आम्हीही त्याला दुजोरा दिला होता. तो बाबुळगावला येवल्याजवळच बाबुळगावला कॉलेजला जात होता आणि कामही करत होता. शेवटी परीक्षा संपली होती आणि जॉबसाठी मग कुठे जावे, काय करावे हे त्याला प्रश्न पडला होता. त्याचमध्ये बाबुळगावचे कॉलेजचे सर जे त्यांना फायर सिस्टीमचं शिकवत होते, त्यांनीच त्याच्यासाठी अहमदाबादला जॉब पाहिला. मोठी कंपनी होती, त्यामध्ये त्याला सुपरवायझरची नोकरी देण्यात आली होती. तो लगेचच मला आणि त्याच्या आईला सांगू लागला की मला जॉब भेटलेला आहे आणि त्यासाठी मला अहमदाबादला जावं लागेल. आम्हीही आनंदात होतो. तर लगेचच फायर सिस्टीमचा जॉब मुलाला भेटला होता आणि तो कामालाही जाणार होता. त्यामुळे आम्ही आनंदून गेलो होतो. आणि मग तो अहमदाबादला निघून गेला. राहण्याची सोय होती, खाण्यापिण्याची सोय होती. चांगला फ्लॅट त्याला राहण्यासाठी दिला होता. तेथील दोन तीन मुलेही त्याच्याबरोबर त्या ठिकाणी गेली होती. पगारही सर्व काही चांगला होता. पगार सतरा अठरा हजार रुपये पगार प्रथमच त्याला दिला होता. जेवणाची सोय असल्यामुळे आणि राहण्याची सोय असल्यामुळे त्याला ते परवडत होतं. सर्व जाऊन सतरा अठरा हजार रुपये त्याला मिळत होते. तो त्या ठिकाणी नोकरी करू लागला होता. अग्निशामक याचं ते काम होतं, परंतु तो ऑफिसर असल्यामुळे तो तेथील कामगाराकडून ते काम करून घेत होता. ऑफिसरचं काम तो करत होता. त्या ठिकाणी त्यांनी दर महिना, दोन महिना, तीन महिन्यात मिळून तो घरी येत होता.